तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत संक्रांत विशेष तिळगुळ वडी. तर त्यासाठी एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी पांढरे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. एक चमचा पांढरे तीळ बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि बाकी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे थोडं जाडसर असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवरती कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून ते विर विरघळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच दीड कप गूळ घातलेला आहे. आता दीड कप आपलं तीळ आणि शेंगदाण्याचं कूट होतं, त्याच्यासाठी मी दीड कप गूळ वापरलेला, याचा पाक बनवून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये हा पाक तयार झाल्यानंतर आपलं जे शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण होतं ते टाकायचं आहे आणि पटकन गॅस बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे. तूप लावलेल्या पोळपाटवरती हे मी टाकून घेतलेलं आहे आणि वाटी आणि लाटण्याच्या साहाय्यानं हे अशा प्रकारे याला आकार देऊन घेतलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी पंधरा मिनिटात तयार होतात बरं का आणि खुसखुशीतसुद्धा होतात. ह्याचा फुल व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली दिलेली आहे, चेक करा. आणि हो, रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.